तुम्ही कधी विचार केलाय का की ज्या माणसासोबत तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य घालवलं, ज्याच्यावर तुम्ही स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला, तो माणूस प्रत्यक्षात तो नव्हताच जो तो असल्याचा आव आणत होता? आजची ही गोष्ट आहे एका अशा रहस्याची जे तब्बल 30 वर्ष एका कपाटात बंद होतं आणि जेव्हा ते बाहेर आलं तेव्हा एका संपूर्ण कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली. पुण्यातल्या एका छोट्याशा घरात राहणारी आई आणि तिचा मुलगा आर्यन. वडिलांच्या निधनानंतर आईने एकटीने आर्यनला वाढवलं. पण वडिलांच्या 13व्या दिवशी आर्यनला एक असं पत्र सापडतं ज्याने वडिलांची आजवरची सगळी पुण्याई एका क्षणात पुसून टाकली. काय होतं त्या पत्रात? चला पाहूया. आर्यनचे बाबा विनायकराव, व्यवसायाने शिक्षक, अत्यंत शिस्तप्रिय आणि तितकेच प्रेमळ. गावात त्यांचं खूप नाव होतं. विनायकराव म्हणजे साक्षात देव माणूस असं सगळे म्हणायचे. आर्यनसाठी त्याचे बाबा एक हिरो होते. पण काही गोष्टी मात्र खटकणाऱ्या होत्या. विनायकराव दर महिन्याच्या 15 तारखेला कुणालाही न सांगता शहराबाहेर जायचे. कुठे? कुणालाच माहीत नसायचं. आई विचारली की सांगायचे, शाळेचं काम आहे ग. दुसरं म्हणजे घराच्या कोपऱ्यात असलेलं ते लोखंडी कपाट. त्याची चावी विनायकराव कधीच कुणाला लागायला द्यायचे नाहीत. आर्यनला वाटायचं की त्यात जमिनीचे कागदपत्र असतील, पण खरंच तेच होतं का? बाबांच्या अचानक जाण्याने घर सुन्न झालं होतं. विधी उरकल्यानंतर आर्यनने ठरवलं की आता कपाट आवरायला हवं. त्याने ती जुनी चावी शोधली आणि थरथरत्या हाताने कपाट उघडलं. कपाटात कपडे होते, काही जुनी डायरी होती आणि सर्वात खाली एका निळ्या पाकिटात काही पत्र होती. त्यावर कुणाचं तरी नाव होतं, स्नेहा. आर्यनला वाटलं आईचंच नाव असेल, पण त्याच्या आईचं नाव तर सुमन होतं. मग ही स्नेहा कोण? त्याने घाईघाईने ते पत्र उघडलं आणि वाचू लागला. जसा जसा तो वाचत गेला तसा तसा त्याचा चेहरा पांढरा पडत गेला. पत्रात लिहिलं होतं, विनायक, यंदाही तू वेळेवर पैसे पाठवले नाहीस. मुलगा मोठा होतोय, त्याला विचारलं तर काय उत्तर देऊ? तू इकडे सुखात संसार करतोयस आणि आम्ही इथे तुझ्या एका भेटीसाठी वर्षानुवर्षे वाट पाहतोय. आर्यनला धक्का बसला. त्याचे आदर्श बाबा, ज्यांना तो देव मानायचा, त्यांचं दुसरं कुटुंब होतं. त्याने रागात आणि रडत आईला हाक मारली, आई, हे काय आहे? बाबांचं दुसरं लग्न झालं होतं? आपल्याला फसवून ते दुसऱ्या बाईला पैसे पाठवत होते? आईने ते पत्र पाहिलं. तिचे डोळे भरून आले, पण तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य नव्हतं. ती शांतपणे खुर्चीवर बसली आणि म्हणाली, बाळा, मला हे लग्नाच्या 5व्या वर्षीच कळलं होतं. आर्यन थक्क झाला. आई, मग तू गप्प का राहिलीस? तू त्यांना जाब का विचारला नाहीस? आईने जे उत्तर दिलं ते ऐकून आर्यनच्या अंगावर काटा आला. आई म्हणाली, कारण ती दुसरी बाई दुसरी तिसरी कुणी नसून तुझ्या बाबांच्या दिवंगत मित्राची पत्नी होती. तुझा बाबा आणि तो मित्र अपघातात सोबत होते. मित्राचा जीव गेला आणि बाबा वाचले. बाबांनी स्वतःला गुन्हेगार मानलं. त्यांनी ठरवलं की त्या मित्राच्या कुटुंबाची जबाबदारी ते आयुष्यभर घेतील. पण समाजात आणि आपल्या घरात वाद होऊ नये म्हणून त्यांनी हे सगळं गुपित ठेवलं. त्यांनी स्वतःच्या आवडीनिवडी मारल्या, पण त्या कुटुंबाला कधी उपाशी झोपू दिलं नाही. आर्यनला आपल्या विचारांची लाज वाटली. ज्या माणसाला तो फसवणूक करणारा समजत होता, तो प्रत्यक्षात आपल्या मैत्रीसाठी आणि दिलेल्या शब्दासाठी स्वतःचं आयुष्य एका ओझ्याखाली जगत होता. त्यांनी कधीच प्रसिद्धी मिळवली नाही, कधीच कुणाकडून कौतुक घेतलं नाही. ते फक्त कर्तव्य करत राहिले. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला बरंच काही शिकवून जाते. आपण अनेकदा एखाद्या माणसाला वरवर पाहून जज करतो. आपल्याला वाटतं की समोरचा माणूस चुकीचा आहे, पण त्याच्या त्या वागण्यामागे कोणतं दुःख किंवा कोणतं बलिदान दडलंय हे आपल्याला माहीत नसतं. प्रत्येक गुपित हे फसवणूक नसते. काही गुपितं ही नाती जपण्यासाठी जपलेली ओझी असतात. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या आयुष्यातही असा एखादा माणूस आहे का ज्याचा खरा चेहरा तुम्हाला खूप उशिरा कळला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी आपल्या Vikky Katha चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.